नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय म्हणजे इंजेक्शन एन्रोफ्लॉक्झेसिनचा जनावरांमध्ये उपयोग. तर यामध्ये आपण बघणार आहोत की आपण एन्रोफ्लॉक्झेसिन हे इंजेक्शन आपल्याला मार्केटमध्ये पुष्कळशा नावाने अवेलेबल आहे. जसे की फोर्टिवीर हे इंजेक्शन खूप जास्त प्रमाणात ओळखल्या जाते आणि खूप जास्त प्रमाणात त्याचा वापर केला जातो. तर त्याचप्रमाणे वेगवेगळ्या कंपन्यांचे वेगवेगळ्या नावाने खूप सारे प्रिपरेशन्स मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. तर त्या एन्रोफ्लॉक्झेसिन इंजेक्शनबद्दलच आज आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत की त्याचा डोज किती असतो, तो गाभण जनावरांमध्ये आपण त्या इंजेक्शनचा वापर करू शकतो किंवा नाही, लहान वासरांमध्ये त्याचा उपयोग आपण करू शकतो की नाही, त्याचा उपयोग आपण कुठे टाळायला पाहिजे आणि जर त्याचा चुकून आपण त्या ठिकाणी उपयोग केला तर त्याचा काय दुष्परिणाम होऊ शकतो, त्याचा डोज रेट किती आहे, त्याचा रूट कोणता आहे, ह्या सगळ्या गोष्टीविषयी आपण सविस्तर जाणून घेऊया. परंतु त्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळत राहील. तर सगळ्यात पहिले आपण जाणून घेऊया की एन्रोफ्लॉक्झेसिन इंजेक्शन जे की एक अँटीबायोटिक आहे ते कोणत्या ग्रुपचे अँटीबायोटिक आहे. तर एन्रोफ्लॉक्झेसिन हे थर्ड जनरेशन फ्लुरोक्विनोलोन ग्रुपचे अँटीबायोटिक आहे, जे की ब्रॉड स्पेक्ट्रम आणि बॅक्टेरियोसायडल अँटीबायोटिक आहे. ब्रॉड स्पेक्ट्रम म्हणजे ग्राम पॉझिटिव्ह, ग्राम निगेटिव्ह दोन्ही बॅक्टेरियावर काम करणारे, सोबतच मायकोप्लाझ्मा, रिकेट्सियावर सुद्धा काम करणारे आणि जसे की बॅक्टेरियोसायडल म्हणजे बॅक्टेरियाला मारणारे अँटीबायोटिक आहे. एन्रोफ्लॉक्झेसिन हे इंजेक्शन जसे की सेरेब्रोस्पायनल फ्लुइड झाले, त्याच्यानंतर ब्रॉन्कियल सिक्रेशन झाले, जे बोन झाले, बोनचे कार्टिलेज झाले, तर या ठिकाणी चांगल्या प्रकारे पेनेट्रेट करू शकते. म्हणजे तिथे जर काही इन्फेक्शन झाला तर आपण या अँटीबायोटिकचा उपयोग करू शकतो. त्याचबरोबर बाईल आणि युरिनमध्ये याचे कॉन्सन्ट्रेशन भरपूर असते. आता आपण बोलूया की हे अँटीबायोटिक सगळ्यात चांगले काम कोणत्या बॅक्टेरियावर करते, त्याच्यानंतर मध्यम स्वरूपात कोण्या बॅक्टेरियावर काम करते आणि सगळ्यात कमी कोण्या बॅक्टेरियावर काम करते. तर सगळ्यात पहिले आपण जाणून घेऊया की कोणत्या बॅक्टेरियाच्या विरोधात हे सगळ्यात चांगले काम करते.
तर हे अँटीबायोटिक जे ग्राम निगेटिव्ह आणि एरोबिक बॅक्टेरिया असतात, ग्राम निगेटिव्ह एरोबिक म्हणजे ज्यांना ज्या बॅक्टेरियांना वाढण्यासाठी ऑक्सिजनची गरज असते असे बॅक्टेरिया. तर त्यामध्ये जसे की इकोलाय झालं, क्लेब्सिला झालं, Proteus, Salmonella, Bordetella, Actinobacillus, Brucella, Haemophilus, Leptospira, Pasteurella आणि सुडोमोनास ऑरिजिनोसा या बॅक्टेरियावर हे अति चांगल्या प्रकारे काम करते. आता मध्यम स्वरूपात कोण्या बॅक्टेरियावर काम करते ते बघूया. तर ते ग्राम पॉझिटिव्ह एरोबिक बॅक्टेरिया जे असतात तर त्याच्यावर, जसे की लिस्टेरिया, इरिसेपॅलोथ्रिक्स, कोरिनेबॅक्टेरियम, स्ट्रेप्टोकोक्काय, स्टेफायलोकोक्काय. आणि आता हे याचबरोबर मायकोप्लाझ्मा आणि रिकेट्सियावर सुद्धा काम करते, पण फक्त हे जे अनएरोबिक बॅक्टेरिया असतात त्याच्यावर काम करत नाही. अनएरोबिक बॅक्टेरिया म्हणजे असे बॅक्टेरिया की ज्यांना वाढण्यासाठी आणि त्यांचे मल्टिप्लिकेशन होण्यासाठी, म्हणजे एकाचे दोन बॅक्टेरिया होण्यासाठी ऑक्सिजनची गरज नसते, अशा बॅक्टेरियाला अनएरोबिक बॅक्टेरिया म्हटल्या जाते. तर आता आपण बोलूया की एनरोफ्लॉक्झेसिन इंजेक्शनचा उपयोग आपण कुठे कुठे करू शकतो. तर यू टी आयमध्ये म्हणजे युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शनमध्ये हे ड्रग ऑफ चॉईस आहे. म्हणजे जिथं मूत्राशयाशी संबंधित, जसे की युरिनरी ब्लॅडर आहे, युरेथ्रा आहे, युरेटर आहे, किडनी आहे, याला जर काही इन्फेक्शन झाले असेल तर त्या ठिकाणी सगळ्यात बेस्ट अँटीबायोटिक हे एन्ड्रोफ्लॉक्झेसिन आहे. जनावराला लघवी करायला त्रास होत असेल, जनावराच्या लघवीमध्ये रक्त येत असेल, जनावराला आणखी लघवीशी संबंधित कोणता प्रॉब्लेम असेल तर त्यामध्ये एन्ड्रोफ्लॉक्झेसिनचा एक नंबर आपल्याला रिझल्ट मिळेल. याचबरोबर दुसऱ्या नंबरवर जसं की जनावरांमध्ये निमोनिया झाला असेल, जनावराच्या नाकातून पाणी येत असेल, जनावराला खोकला झाला असेल, जनावर जोरजोरात श्वास घेत असेल तर अशा कंडिशनमध्ये आपण एन्ड्रोफ्लॉक्झेसिनचा उपयोग करू शकतो. त्याच्यानंतर जी आय टीमध्ये म्हणजे गॅस्ट्रो इंटेस्टायनल ट्रॅक्ट, जसे की जनावराला जर संडास लागली असेल, संडास पातळ करत असेल तर तिथे सुद्धा आपण याचा उपयोग करू शकतो. ई एन टीमध्ये म्हणजे नाक, कान, घसा इथे कसल्याही प्रकारचे इन्फेक्शन झाले असेल, नाकातून पाणी येत असेल किंवा मग कानामधून पस येत असेल, पाणी येत असेल, घशामध्ये काय प्रॉब्लेम असेल, घशा पशुला गिळायला त्रास होत असेल तर अशा कंडिशनमध्ये सुद्धा आपण एन्ड्रोफ्लॉक्झेसिनचा उपयोग करू शकतो.
त्वचेवर काही जखमा झाल्या असेल किंवा सेकंडरी बॅक्टेरियल इन्फेक्शन झाले असेल तिथे सुद्धा आपण याचा उपयोग करू शकतो. जर जॉईंटमध्ये काही प्रॉब्लेम असेल, पशुच्या जॉईंटमध्ये म्हणजे सांध्यामध्ये पाणी भरले असेल, सूज आली असेल, तिथे सुद्धा आपण एनरोफ्लॉक्झिसिनचा उपयोग करू शकतो. हाडाशी संबंधित काही तक्रार असेल, हाडाला काही इन्फेक्शन झाले असेल, तिथे सुद्धा आपण एनरोफ्लॉक्झिसिनचा उपयोग करू शकतो. मेनिंजायटिसच्या केसेसमध्ये सुद्धा याचा खूप चांगला रिझल्ट आपल्याला भेटतो आपण जर याला I V रूटने दिले तर. आणि त्याचबरोबर रिकेट्सिया, मायकोप्लाझ्माचे इन्फेक्शन जिथे असते तिथे सुद्धा आपण या इंजेक्शनचा उपयोग करू शकतो. तर जसे की मी आपल्याला अगोदरच सांगितले की जे अनएरोबिक बॅक्टेरिया असतात, म्हणजे ज्यांना वाढण्यासाठी ऑक्सिजनची गरज नसते, तर अशा बॅक्टेरियावर एनरोफ्लॉक्झेसिन इंजेक्शन काम करत नाही. म्हणून आपण त्याला मेट्रोनिडाझोल या इंजेक्शनसोबत, जसे की आपण स्क्रीनवर पाहू शकता मेट्रोनिडाझोल, तर या इंजेक्शनसोबत आपण जर एनरोफ्लॉक्झेसिन इंजेक्शन दिले तर ते अनएरोबिक बॅक्टेरियावर सुद्धा काम करते. आता याचा वापर आपण कुठे नाही करायला पाहिजे? तर ज्या जनावरांमध्ये सिव्हिअर डिहायड्रेशन आहे, म्हणजे ज्याच्या शरीरातून पाण्याचा खूप मोठा लॉस झालेला आहे, डिहायड्रेशन झालेलं आहे, तर त्या जनावरांमध्ये या इंजेक्शनला लावायचे नसते. त्याचसोबत जर किडनीशी संबंधित जर काही आजार असेल, अगोदरच जनावराच्या किडन्या खराब झाल्या असेल, तर अशा वेळेससुद्धा आपण या इंजेक्शनचा उपयोग करू नका. तर जी लहान वासरे असतात तर लहान वासरामध्ये सुद्धा याचा वापर करू नका, कारण त्यामध्ये जॉईंटशी संबंधित तक्रारी येतात, सांध्याशी संबंधित तक्रारी येतात, म्हणून लहान वासरामध्ये याचा उपयोग करू नका. आणि प्रेग्नंट म्हणजे गाभण जनावरात आपण याचा वापर करू शकतो, पण गरज भासली तेव्हाच. आता आपण बोलूया याच्या डोज रेटबद्दल. तर याचा डोज रेट हे पाच ते साडेसात M G per K G body weight या हिशोबाने इंट्रामस्क्युलर आणि इंट्राव्हेनस या रूटने आपण देऊ शकतो. तर काही काही इंजेक्शन वेगळ्या वेगळ्या कंपन्याचे असतात, तर त्यांचे जे रूट असतात ते वेगळे असतात. कोणते कोण्या कंपनीचे इंजेक्शन फक्त आपण I I एमच देऊ शकतो. तर असे आपण अगोदर जे इंजेक्शन वापरत आहोत तर त्याच्यावर त्याचा रूट आपण एकदा अवश्य बघून घ्यावा, त्यानंतरच आपण त्या रूटने ते इंजेक्शन लावावे जे आपल्याला कंपनीने सांगितले आहे त्याच रूटने. तर ही झाली एनरोफ्लॉक्झिसिन इंजेक्शनबद्दलची सगळी माहिती. तर आपल्याला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.